चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उमळवाडचे संतोष स्वामी दुसऱ्यांदा राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. समाजात व्यसनमुक्ती व मधुमेहमुक्तीत काम करणारे शिरोळ तालुक्यातील उमळवाड येथील सामाजिक कार्यकर्ते संतोष रमेश स्वामी यांना समर्थ सोशल फाउंडेशन व न्यूट्रिफिल हेल्थ प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड, शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने दुसऱ्यांदा राज्यस्तरीय व्यसनमुक्ती मधुमेहमुक्ती दूत पुरस्कार 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन होत आहे. हॉटेल सयाजी, कोल्हापूर येथे आज रविवारी संस्थेचे संस्थापक चेअरमन सादिक शेख, संचालक असलम शेख, सुहास पाटील, सागर देसाई यांच्या व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या पुरस्कार सोहळा संपन्न झाला. समाजातील व्यसनी व मधुमेह असणाऱ्या लोकांना व त्यांच्या कुटुंबाला या त्रासातून बाहेर पाडण्यासाठी सेवाभावी वृत्तीने मदत करत त्या कुटुंबाला नवसंजीवनी देण्याचे काम संतोष स्वामी यांनी केल्याने त्यांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आणि हा पुरस्कार आज त्यांना बहाल करण्यात आला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.